हे बघा मागच्या महापालिके दोन हजार अठराच्या निवडणुकीत या प्रभागातून काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या मता मताधिक्यानं या ठिकाणी जनतेने निवडून दिलेत आणि त्यामुळे आमची बांधिलकी आहे जनतेची की ह्या जनते परिसरात जास्तीत जास्त विकास विकासकामं झाली असते झाली पाहिजे आणि त्या पद्धतीनं चांगलं विकासकामं या परिसरात काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेली आहे मधल्या काळात महापौर आपले असल्यामुळे त्यावेळेस हा निधी आंत आला आणि आता मी खासदार असल्यामुळे जिल्हा नियोजन फंडांवर सुद्धा जवळजवळ कोट रुपये इथं शेजारचे वॉर्डात कोटी रुपये म्हणजे मोठा निधी ह्या परिसरात पर आपण खर्च करू शकतो लोकांनी प्रेम दाखवलेला आहे आणि त्याचाच परतावा द्यायचा प्रामाणिक प्रयत्न आहे पुढेही लोक जनता आमच्या पाठीशी राहील आणि अशाच पद्धतीने कामं होत राहतील हे मला विश्वास महानगरपालिकेमध्ये काम करत असताना खासदारांना आम्ही चारी नगरसेवकांनी हो वॉर्डासाठी निधी मागितलेला होता त्यावेळी खासदारांनी आम्हाला प्रत्येक नगरसेवकाला जवळजवळ वीस वीस लाख रुपये कामं सुचवण्याची सूचना केलेल्या होत्या त्या अनुषंगाने हो जी आम्ही कामं त्यावेळी सुचवलेली होती साधारणतः दीड वर्ष झालं या कामाचा आम्ही सर्वजण पाठपुरावा हो करत होतो त्यानंतर त्या कामाची प्रशासकीय मान्यता डीप्यूटीसी च टेंडर होऊन ती कामे आत्ता वर्कआउटला आलेली होती आत्ता ती कामं सुरू झालेली आहेत आणि त्या कामाचा उद्घाटन ज्या खासदारांनी आम्हाला डिप्युटी सीन दिलेलं आहे त्यांच्या हस्ते व्हावं अशी आमच्या सर्व नगरसेवकांच्या इथल्या नागरिकांची इच्छा होती त्या अनुषंगाने आम्ही खासदारांना आमंत्रित केलेलं होतं व अहिल्यादेवी सोसायटीमधील समता कॉलनीमधील ओपन स्पेस आ, ला कंपाऊंड वॉल घालणे त्याच पद्धतीने पारिजात पथ ते नगरपर्यंतचा रस्ता हा डांबरीकरण करणे आणि धोत्रे आबा झोपडपट्टी ते बुर्ले हॉस्पिटल समोरचा मुख्य रस्ता नेहरू नगरचा डांबरीकरण त्याचप्रमाणे भाग्योदय हायस्कूल समोरचा रस्ता डांबरीकरण ही आम्ही चारी नगरसेवकांनी सुचवली चारी कामं होती आणि त्याचा उद्घाटन आज मान्य खासदारांच्या हस्ते संपन्न झालं सांगलीचे खासदार सर्वांचे लाडके विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून डीपीटीसीतून त्यांनी जो निधी दिला ती त्या निधीतून वॉर्डातील बरेच कामांचं उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे आणि दोन वर्ष गॅप नंतर जी कामांचे उद्घाटन आता होत आहेत तर त्यामुळं सर्वच नागरिक हे आनंदी आहेत आणि अशाच प्रकारची कामं आमच्या सर्वांच्याकडून होत राहतील